गेल्या बुधवारी लडाखच्या लेहमध्ये झालेल्या हिंसाचारानंतर अटक करण्यात आलेले पर्यावरणवादी कार्यकर्ते सोनम वांगचुक यांचे पाकिस्तानशी काही संबंध आहेत काय, याचा पोलीस कसून तपास करीत आहेत. या प्रकरणी अटकेत असलेल्या वांगचुक यांना राजस्थानातील जोधपूर तुरुंगात हलवण्यात आले आहे. वांगचुक यांच्या विरोधात परदेशातून मिळणारा निधी आणि विदेशी चलन नियमन कायद्याचे उल्लंघन केल्याप्रकरणी चौकशी सुरू आहे. याच पार्श्वभूमीवर बारामतीत सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी पत्रकार परिषद घेत या घटनेचा निषेध व्यक्त केला. केंद्र सरकारने वांगचुक यांच्या मागणीचा विचार करून त्यांना तात्काळ सोडले पाहिजे. ही लोकशाहीची गळचेपी आम्ही सहन करणार नाही आणि येत्या काही दिवसातच वांगचुक यांच्या अटकेच्या निषेधार्थ सर्वपक्षीय आंदोलन घेणार असल्याचे कार्यकर्त्यांनी सांगितले. यावेळी कार्यकर्त्यांशी बातचीत केली आहे.
आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। सोनम वांगचुक आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। सोनम वांगचुक आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। सोनम वांगचुक आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
तर घटना आहे लेह लडाखची, मात्र निषेध हा बारामतीत व्यक्त केला जातोय. खरं तर आज सर्वपक्षीय कार्यकर्त्यांच्या वतीनं या ठिकाणी एक पत्रकार परिषद घेण्यात आली. या पत्रकार परिषदेचा विषय होता सामाजिक कार्यकर्ते वांगचुक यांना भाजप सरकारच्या माध्यमातून स्थानबद्ध करण्यात आले आणि या संदर्भात आपण पाहू शकता हे जे काही सामाजिक कार्यकर्ते आहेत यांनी आज बारामतीमध्ये एक पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी त्या ठिकाणी निषेध व्यक्त केला. खरं तर हे प्रकरण काय आहे नेमकं आपण त्यांच्याशी बातचीत करू. काय सांगाल, आज पत्रकार परिषद घेतली, निषेध व्यक्त केला काय जातोय, नेमकं काय प्रकरण आहे?
सोनम वांगचुक यांना केंद्र सरकारने चुकीच्या धोर धोरण राबवून त्यांना जी अटक केली आहे त्या अटकेचा निषेध म्हणून आम्ही आज इथं सगळे एकत्र आलो आहोत. बारामतीतून त्यांना पाठिंबा देतोय आणि येत्या सात तारखेला निषेध मोर्चा सर्व पक्षीय सर्व समविचारी संघटना मिळून आम्ही निषेध मोर्चाही काढतोय. कारण एक पर्यावरणवादी, एक शिक्षण शिक्षणामधला एक आदर्श आणि एक असं वैज्ञानिक आणि त्यांनी तिथल्या लोकांच्या कल्याणासाठी जर भूमिका घेतली असेल आणि केंद्र सरकार मुस्कटदाबी करणार असेल तर त्याचा लोकशाही तंत्राने आम्ही निषेध करतोय. आणि अशा प्रकारच्या अशा प्रकारची जर भूमिका केंद्र सरकार घेणार असेल तर ती चुकीची आहे आणि म्हणून सोनम वांगचुकला आमचा पाठिंबा आहे.
खरं तर सोनम वांगचुक यांना राजस्थानमध्ये त्या ठिकाणी नजरकैदेत ठेवलं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. का असं केलं असावं केंद्र सरकारच्या माध्यमातून?
के केंद्र सरकारने जे आश्वासन दिलं होतं लडाखवासियांना की काश्मीर राज्याचं जेव्हा त्रिभाजन होईल आणि त्या त्रिभाजन झाल्यानंतर आम्ही तुम्हाला तुमच्या स्वतंत्र राज्याचा दर्जा देऊ, हे जे B J P B J P पक्षाने आणि केंद्र सरकारच्या वतीने त्यांना जे आश्वासन देण्यात आलं होतं त्या आश्वासनाची पूर्तता करा आणि आम्हाला स्वतंत्र राज्याचा दर्जा द्या, म्हणजे जेणेकरून आम्हाला आमच्या हिताचे निर्णय आम्ही स्वतः घेऊ शकू. ही मागणी त्यांनी सातत्याने गेली पाच वर्षे सातत्यपूर्ण केंद्राच्या केंद्राच्या मागे लागून पाठपुरावा करतायत. उपोषणाच्या मार्गातून शांतता मार्गाने का कायदेभंग करून ते त्याचा फॉलोअप घेत आहेत.
तर आत्ता जी घटना घडली त्या घटनेत त्यांचं पंधरा दिवसाचं उपोषण होतं आणि त्या उपोषणादरम्यान अशी त्या त्या परिसरात अशी अफवा उठली की सोनम वांगचुक यांची प्रकृती गंभीर झालेली आहे, केंद्र सरकार त्यांच्याकडे अजिबात लक्ष देत नाही, ते मेले तरी लक्ष देणार नाही, अशी वावडी तिथं उठल्यामुळं तिथले तर
खरं तर सोनम वांगचुक यांची काय मागणी केंद्र सरकारकडे आहे बाबा?
केंद्र सरकारकडे त्यांची मागणी अशी आहे की आम्हाला स्वतंत्र राज्याचा दर्जा द्या, तुम्ही जे आश्वासन आम्हाला दिलं होतं त्या आश्वासनाची पूर्तता करा आणि आम्हाला स्वतंत्र राज्याचा दर्जा द्या. स्वतंत्र राज्याचा दर्जा मिळाला की आपोआपच सगळे राज्याला अधिकार मिळतात आणि अधिकार मिळाल्यानंतर तिथलं जे आता सध्या जे गॉसिप सगळीकडे चर्चा चालू आहे की उद्योगपतींना केंद्र सरकारला काहीतरी फेवर करायचे, ते करायला अडथळा व्यक्त व्यत्यय येऊ शकतो, अशी जी अशी या भूमिकेतून त्यांना हे स्वतंत्र राज्याचा दर्जा द्यायचा नाही. त्यासाठी ते निरनिराळे कारणं सांगतात. ते म्हणतात तुमची लोकसंख्या नाही आहे, प्रत्येकाने असंच राज्य मागायला लागलं तर कसं होईल, असं होईल, असं ते टेक्निकल पॉईंट काढतायत आणि ते तिथल्या लडाखवासियांना मान्य नाही, त्यांना त्यांचा स्वतंत्र राज्याचा दर्जा हवा आहे. त्या मागणीसाठी ते शांततापूर्ण पद्धतीने नि निदर्शन करतात. याच्यासाठी केंद्र सरकारने त्यांच्या आवाजाला प्रतिसाद देणं गरजेचं आहे. आवाज दाबून काय दाबला जात नसतो. आपण पाहिलं काश्मीरचं वरती कित्येक वर्ष झालं चालू आहे, तिथं अतिरेकी कारवाया चालू आहेत, खून खराबा होतच आहे आणि अत्यंत सीमावर्ती असलेलं संवेदनशील राज्य आहे. त्या संवेदनशील राज्याचा प्रश्न दबावाखाली न सोडवता सामोपचाराने सोडवावा अशी केंद्र सरकारला आमची सर्वांची विनंती आहे.
खरं तर राज्यभरात अशा अनेक घटना घडत आहेत, केंद्र सरकार असेल राज्य सरकार असेल, या दोन्ही ठिकाणी भाजपचं सरकार आहे. मग असं असताना भाजपकडून गळचेपी केली जाते.
शंभर टक्के, कारण सोनम वांगचुक सारखा एक पर्यावरणवादी जो आहे व्यक्ती, ज्या ज्याचा उल्लेख करताना आपण एक त्यांनी जो शोध लावला की देशाच्या जवानांसाठी टेंट, तर तो टेंट ज्या पद्धतीने तयार करण्यात आला त्या टेंटचा शोध लावणारे ते ज जवानांच्या सुरक्षतेसाठी. तर एक विज्ञानवादी व्यक्ती जो इतका शिकलाय, त्यांच्या नावाने पेटंट आहेत असं आपण ऐकलंय. आपण एका फिल्ममध्ये ते त्यांच्या नावाने एक फिल्म तयार करण्यात आली जी मोटिवेट करते आज तरुणांना. अशा व्यक्तीला जो लोकशाही मार्गाने आंदोलन करतोय, जो लोकशाही मार्गाने सगळ्या गोष्टींचं त्याचं पालन करून त्या पद्धतीने ते चाललेलं आहे उपोषण करणं, तर कुठंतरी ह्या गोष्टी करून मुस्कटदाबी करण्याचं काम यांच्या मार्फत केलं जाते, भाजपच्या मार्फत. भाजपला भाजपचा एक काळ तो सपोर्टेड व्यक्ती आहे, सपोर्ट करणारा, मोदींना त्यांनी सपोर्ट केलेला आहे दोन हजार एकोणीसला सुद्धा. तर अशा व्यक्तीला आता त्यांनी फक्त एका गोष्टीवर विरोध केलाय की तिथल्या लेह लडाखमधल्या जमिनी अदानीला देण्याचं त्यांनी जे कमांड रचले नरेंद्र मोदी आणि अमित शहानी, त्याला त्यांनी विरोध केला.
तो विरोध का करतोय या गोष्टीसाठी जर त्यांची गळचेपी होत असेल, आज त्यांच्यावर वेळ आली एवढ्या महान व्यक्तीवर जो इतका शिकला, इतक्या डिग्र्या घेतल्यात, त्या कारण आपल्या देशाचं नेतृत्व चौथी फेल माणूस करतोय आणि तडीपार नेता गृहमंत्री म्हणून बसलेला आहे आणि त्यांची ही बुद्धिमत्ता याच पद्धतीने काम चाल करणार आहे. तर एक इथं सर्व सर्वपक्षीय सगळे राजकीय पक्षाचे देशप्रेमी लोक इथं त्यांच्या समर्थनार्थ आज इथं उतरलेले आहेत.
तुम्ही कसं बघता, सोनम वांगचुक एकेकाळी भाजपचं समर्थन करतायत, दोन हजार एकोणीस साली त्यांनी सांगितलं की भाजपला समर्थन त्यांनी केलंय, मग असं असताना त्यांना स्थानबद्ध का करावं लागलं, काय नेमकी मागणी आहे?
असं आहे, सोनम वांगचुक हा दीड हजार किलोमीटरच्या लांब आहे बारामतीपासून, पण त्यांनी जो उपस्थित केलेला प्रश्न आहे त्यांच्या विरुद्ध जे काय आता ज्या पद्धतीने केंद्र सरकार ज्या भूमिका घेत आहे की जेलमध्ये टाकणं किंवा त्यांना दडपशाही करणं, हे लोकशाहीला खूप घातक आहे. आणि ही लोकशाही वाचवण्यासाठी आम्ही सोनम वांगचूला आम्ही इथून पाठिंबा देत आहोत की अशा प्रकारचे सगळ्या राज्यामध्ये असे प्रश्न आहेत. म्हणजे छत्तीसगडमध्ये कोळशाची खाण एखाद्या समूहाला देणं, अशा पद्धतीचे एखाद्या समूहा किंवा आपल्या महाराष्ट्रामध्ये धारावीसारखी एक मोठी जागा जे ज्या जागेला आपण आपला राज्य शासन यांनी एका विशिष्ट समूहाला दिलं, ह्या सगळा जो प्रकार आहे या प्रकाराच्या विरुद्ध आम्ही एक आता आयडल आम्हाला सापडलेला आहे सोनम वांगचुक, आणि त्या माध्यमातून हा आमचा लढा चालू आहे. आता सोनम वांगचूच्या काय मागण्या आहेत? सोनम वांगचूच्या जर वकील साहेबांनी जसं सांगितलं, तीन चार मागण्या आहेत प्रमुख. म्हणजे एक मागणी आहे की स्टेटहूड मिळावं, त्यांना स्वतंत्र राज्य मिळावं. या राज्यात ज्यावेळेस आपण त्रिभाजन झालं जम्मू काश्मीरचं, त्यामध्ये हा एक तीनशे सत्तर झाल्यानंतर यांच्याकडे दुर्लक्षच झालं. या प्र या भागाकडं राजकीय, आर्थिक सगळ्या सगळ्या दृष्टीने म्हणजे इवन त्यांची डेव्हलपमेंट पण थांबली. हा एक मागणी आहे. दुसरं म्हणजे काय, एक सिक्स शेड्यूल नावाचं आपल्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये आहे. ह्या सिक्स शेड्यूलमध्ये सोनम वांगचूला सोनम वांगचू म्हणजे आमचं राज्य हे सिक्स शेड्यूलमध्ये घालावं. सिक्स शेड्यूल काय सांगतं की सिक्स शेड्यूल असं सांगतं की ज्या वेळेस तुम्ही सिक्स शेड्यूलमध्ये जाता तो भाग, त्या भागातली जी काय पारंपरिक लोक आहेत, ट्रायबल लोक आहेत, त्यांचे ज्या जगण्याच्या ह्या ज्या प्रथा आहेत त्या प्रोटेक्ट केल्या पाहिजे. सिक्स शेड्यूल ते प्रोटेक्ट करतं आणि ह्यांना प्रोटेक्ट का करायचं नाही? कारण का त्या डोंगरांमध्ये लिथियमचा साठा सापडलाय. लिथियम म्हणजे बॅटरी, आणि बॅटरीचा साठा सापडल्यामुळे त्यांना कुठल्या तरी उद्योगपतीला ते परत द्यायचं आहे, म्हणून इंडस्ट्री आणायच्या आहेत. आणि मग जसं सोलार आणायचंय ते आणायचं, मग ग्लोबल वॉर्मिंग होईल असं सोनम वांगचूचं म्हणणं आहे की त्या प्रदेशाचं पूर्ण रूपच बदलल, किंबहुना जगातलं जे काय आपण म्हणतो की हिमालयासारखं स्वर्ग आहे तो स्वर्गच नष्ट होईल, असं एक पोटतिडकीने सांगणारा आमचं सोनम वांगचुक.
त्याचबरोबर हे जाळपोळ झाली. जाळपोळ जाण्याचं काय मत, त्यांचं काय कशामुळे झाली, तरुण पोरांनी का केली? अहो नोकऱ्याच नाहीये. सोनम वांगचुकला जे ज्यावेळेस तुम्ही सांगितलं की तुम्हाला आम्ही रिझर्वेशन देऊ, तुमच्या या भागातल्या लोकांना आम्ही रिझर्वेशन देऊ, त्या माध्यमातून नोकरी नोकऱ्या देऊ, हे केलंच नाहीये गव्हर्नमेंटनी. आणि मग हा परत मागच्या एक सहा महिन्यापूर्वी सोनम वांगचुक परत आंदोलनाला बसले होते, उपोषणाला, आत्ता पण बसले. अशा प्रकारचा सगळा हा जो प्रकार आहे हा प्रकार क्लेशदायक आहे, अत्यंत लोकशाहीवादी. म्हणजे आम्ही सगळे सोश लोकशाही लोकशाही टिकली तरच देश टिकणार आहे, कारण की एवढी विविधता आहे, एवढ्या भाषा आहेत, एवढे धर्म आहेत, एवढ्या जाती आहेत, प्रत्येकाला आपापलं पडलेलं आहे. धनगर समाजाला वेगळं आहे, मराठ्यांना वेगळं आहे, सगळ्या अशा सगळ्या बहुजनांच्या जाती सगळ्या वेगवेगळ्या, त्यांचे सगळ्या वेगळ्या रीतिरिवाज आहेत. आणि हे टिकण्यासाठी, प्रत्येकाला आवाज मिळण्यासाठी लोकशाही टिकली पाहिजे, तरच आपला देश टिकेल. म्हणून इथं जे पेटली आहे, बारामतीत जे पेटतं ते अख्ख्या महाराष्ट्रभर आणि अख्ख्या देशात पेटलं असं माझ्या आशा मला वाटतंय. सुरुवात केली या म्हणजे आमचे रवींद्र रणसिंग असेल, सुनील भाई असेल, सगळे जे असेल, रवींद्र टकले असेल, आमचा या अत्यंत तरुण अभ्यासू आमचा गोविंद असेल, हे निखिल असेल, पवार साहेब असेल, सगळे मेजर असेल, हे सगळेजण आलेत. आणि का विषय उपस्थित करतात? हा देश लोकशाहीवादी राहायला पाहिजे, लोकशाहीच्या ह्याच्यात राहायला पाहिजे, प्रत्येकाला ॲजिटेशन म्हणजे विरोध करण्याचा हक्क राहायला पाहिजे, तो लोकशाही पद्धतीने करावा. आणि आणि सोनम वांगचुकला आम्हाला का राग आहे? एन एस ए खाली टाकलं तुम्ही आत, जसं वकिलांना सांगितलं, एन एस ए म्हणजे काय, एक वर्ष तुम्ही जेलमध्ये राहणार, मग त्याला आणि एक वर्ष त्याला जिवंत आहे का मृत होईल सोनम वांगचुक, अशी आम्हाला भीती वाटते. आणि आमच्यातला एक चांगला शास्त्रज्ञ म्हणा, पर्यावरणवादी म्हणा, जाऊ नये त्यासाठी आम्ही पोटतिडकीने इथून पुढचं आंदोलन आता हळूहळू हळूहळू आम्ही लोकांच्यापर्यंत जाणार आणि लोकशाही मार्गाने, गांधीवादाने, गांधीच्या मार्गाने आम्ही हे आंदोलन पेटवणार आणि लोकांच्या जागरूक करणार.
शेवटचा प्रश्न, खरं तर ही घटना लेह लडाखची, वांगचुक यांना राजस्थानमध्ये कैद केले आणि निषेध तुम्ही बारामतीमध्ये करताय, काय नेमकं कारण?
बारामती म्हणजे बारामती बऱ्यापैकी सर्व अ, पूर्ण देशाच्या हालचालीवरती लक्ष ठेवून असते. बारामतीत स- आवाज उठवतोय म्हणजे आमचा पूर्ण प्रयत्न आहे की जे लोकशाही टिकली पाहिजे, ह्या दृष्टीने आमची वाटचाल आहे पूर्ण. म्हणजे पहिल्यापासून लोकशाहीवादी माणसं आम्ही बारामतीत मानणार आहे. जर बा लोकशाहीसाठी नाही झटलो आता आम्ही, जर नाही अ, हे झालं तर काळ सोकवेल, काळ पकवेल. म्हणजे परिस्थिती खूप वेगळ्या पद्धतीने वेगळ्या दिशेने चाललेली आहे. मोजक्या उद्योगपतीसाठी सरकार, केंद्र सरकार हे काम करत आहे, हे सर्वांना दिसत आहे, पण याची जाणीव होत नाहीये. ही जाणीव दाखवण्यासाठी आमचा हा प्रयत्न आहे.
खरं तर आज सर्वपक्षीय कार्यकर्त्यांच्या वतीनं एक निषेध त्या ठिकाणी व्यक्त करण्यात आला. लेह लडाखमधील सामाजिक कार्यकर्ते असतील, पर्यावरणवादी असतील, सोनम वांगचुक यांना केंद्र सरकारच्या माध्यमातून खरं तर स्थानबद्ध करण्यात आलंय. यामुळे त्यांच्या जीवितास खरं तर धोका निर्माण झाल्याचा देखील आरोप यांच्याकडून केला जातोय. येणाऱ्या काही दिवसात या सर्वच पक्षीय कार्यकर्त्यांच्या वतीनं एक निषेध आंदोलन होणार आहे आणि लवकरच हे निषेध आंदोलन खरं तर केंद्र सरकारच्या विरोधात खरं तर हे आंदोलन होणार आहे. राज्यात आणि केंद्रात भाजपची सत्ता असल्यामुळं खरं तर भाजपकडून जे भाजपच्या विरोधात बोलतायत त्यांची गळचेपी केली जात असल्याचा आरोप त्यांच्याकडून केला जातोय. यामुळे भाजप सरकार याबाबत नेमका काय निर्णय घेत आहे हे पाहणं खरं तर महत्त्वाचं ठरणार आहे. तुर्तास इथेच थांबू. धन्यवाद.